होणारा सामना असेल टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान झैरण, मैदान क्रमांक दोन वर. एक वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर, मैदान क्रमांक एक वर. यापुढे होणारा सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर. आपण तयार राहा. तिकडे सुद्धा एक मजबूत सामना मैदान क्रमांक दोन वर. मित्रांनो, आपण पाहिलं असेल तर संपूर्ण भाग्यपत्रिका जर आपण काढली तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक संघ हा मोठा संघ आहे, स्टार संघ आहे सगळे. या बत्तीस मध्ये जेवढे संघ आलेत ना हे मॅक्झिमम नाईन्टी पर्सेंट नव्हे तर सगळेच या ठिकाणी सगळे स्टार संघ आलेले आहेत. त्याच्यामुळे अगदी दुसऱ्या फेरीपासूनचा तर प्रवास हा अगदी खडतर प्रवास आहे. प्रत्येक संघासाठी खडतर प्रवास आहे. बक्षीस मिळवणं फार कठीण आहे इथे. म्हणजे जो कोणी या ठिकाणी बक्षिसाचं पात्र ठरेल ना तो अगदी आपण म्हणतो ना घामाचा नंगे, म्हणजे नक्कीच खूप मेहनतीचं ते बक्षीस असेल. इतकी सेकंड राऊंड पासून नव्हे तर पहिल्या फेरीपासून तुम्हाला हा संघर्ष सुरू झाला. आता रोशन मडवी चढाईसाठी Bhairavnath Yashwant Khan versus S K sports Kihim हा सामना मात्र या ठिकाणी भाई बहादरांच्या चतुरस्र चढाया अनेकांचे या ठिकाणी ताकद अर्थात आपण पकडी पाहतोय. कोणी चवड्याच्या माध्यमातून, कटाच्या माध्यमातून, साखळीच्या माध्यमातून किंवा बाईक जम्पच्या माध्यमातून या ठिकाणी विविध पकडीचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. त्यामुळे नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला टीम संघाचा या ठिकाणी खेळाडू आपण चढाईच्या भूमिकेमध्ये पाहतोय आणि एक गुण मात्र त्या ठिकाणी टीम संघासाठी घेतला जातो. वारंवार चढाया करणारा रोशन मढवी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असताना साधारणतः कॅल्क्युलेशन केलं जात असतं अशा वेळेला, मग किती गुण पलीकडे आहेत, किती गुण आमच्याकडे आहेत, मग किती मिनिटांमध्ये किती चढाया त्या ठिकाणी केल्या जातात, मग त्याच्यापैकी आपल्या चढाया किती, प्रतिस्पर्धी संघाच्या चढाया किती, आणि नक्कीच अशा कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून मग कसा संयम ठेवायचा किंवा आक्रमक खेळ करायचा हे त्याच्यावर ठरत असते. आणि तशाच पद्धतीनं या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर देखील आपण पाहणार आहोत. सामना थोडीच्या काळासाठी थांबलेला आहे. सतीश सर, नऊ नऊ गुणांची आघाडी आतापर्यंत आपण भैरवनाथ यशवंत खार या संघाकडे पाहतोय. एक लांब लचक नाव आपण पाहतो यशवंत खार आणि भैरवनाथ प्रयत्न आपल्या संघाची वाहवा रसिक मनातून व्हावी याच्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारे हे खेळाडू आहेत. एक गुण अर्थात इथे दिला जातोय. सामना संपायला मात्र शेवटचं मिनिट आहे. रणजित तुंतुणे सरपंच आहे त्या ठिकाणी, ते मात्र डिक्लेअर करतायत सामना संपायला शेवटचं मिनिट. आणि मग या शेवटच्या मिनिटातला खेळ मात्र त्या ठिकाणी सुरू झाला आणि सिंगल पॉइंट मात्र त्या ठिकाणी दिला गेला. चला मार्गस्थ व्हायचं आहे मैदान क्रमांक एक साठी पांडवादेवी रायवाडी व शिवशंभू पाटणेश्वर दोनही संघानं मैदान क्रमांक एक कडे चला या. मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा हा सामना सुरू झालाय. चला सामना संपला. मैदान क्रमांक एक हजर व्हायचा मैदान क्रमांक एक वर. केन संघ आपला सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. चला केन संघ थांबा.
आपलं सन्मान चिन्ह द्यायचं आहे. आणि अर्थात नंतर जयेश परब, जयेश परब हा देखील उत्कृष्ट खेळाडूचा मानकरी ठरलाय. मी आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, जयेश परब याला देखील सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्याचा गौरव करायचा आहे. जरी संघ पराभूत झाला असेल तरी सुद्धा आपला खेळ मात्र सुंदर होता. आपल्या संघासाठी आठवण म्हणून मंडळाकडून एक सन्मान चिन्ह आणि आपल्या स्वतःच्या खेळासाठी अर्थात तुमच्या उत्तम खेळासाठी या ठिकाणी बाबू वरकर यांच्याकडून सन्मान चिन्ह. अभिनंदन. चला मैदान क्रमांक एक वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर. दोनही संघांना लगेचच मैदानाकडे चला. पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर. चला धन्यवाद. कोणता संघ येतोय? या लवकर. दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान थेरण मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान भेरण हा सामना होईल, याची देखील आपण नोंद घ्या. या चला एक वर पांडवादेवी रायवाडी शिवशंभू पाटणेश्वर दोनही संघांना लगेचच मैदानाकडे चला. धन्यवाद. या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर हा संघ हजर होतोय. पांडवादेवी रायवाडी आपण देखील चला. पांडवादेवी रायवाडी, धन्यवाद. पांडवादेवी रायवाडी या या. जोरदार संघर्ष मात्र मैदान क्रमांक दोन वर राकेश गायकवाड बाद होतोय. मनीष म्हात्रे जरा इकडे बघा. अरे तो मध्ये जरा मध्ये थोडस चला सामनाधिकारी मैदान क्रमांक एक.
काय बोल, कोण मी कर्जतचा का?
स्टेजवर पण थोडा लोड वाढलाय,
काय बोल?
आम्हाला तसं जाणवायला लागलंय, स्टेजवरचा लोड वाढलाय, लक्षात घ्या.
काय नाही काय नाही, एवढा काय नाही, एवढा काय टेन्शन नको.
सामनाधिकारी चला मैदान क्रमांक एक वर लक्षात घ्या. मैदान क्रमांक एक वर चालू सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान धेरंड आणि मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण. एक वर यापुढे होणारा सामना असेल गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण, आपण तयार राहा. मैदान क्रमांक दोन साठी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान धेरण, आपण तयार राहा. चालू सामना मैदान क्रमांक एक वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर. चालू सामना मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस जय बजरंग रोहा. सामनाधिकारी आपण चला, आम्ही आपली वाट पाहतोय. चला पंच चला, ए चला सामनाधिकारी आपण चला मैदान क्रमांक एक. दोनही संघ आले. दुसरी फेरी सुरू आहे. भाग दोन तर अतिशय रोमांचकारी. मैदान क्रमांक दोन वरच्या रसिक प्रेक्षकांना एक मोठी मेजवानी एकादशीच्या निमित्तानं. पंधरा चौदा प्रत्येक सामना त्या ठिकाणी टफ होते, प्रत्येक मॅच त्या ठिकाणी पाहण्यासारखे होते, प्रत्येकाचा परफॉर्मन्स त्या ठिकाणी पाहण्यासारखा आहे. पंधरा चौदा रोहा पंधरा खारीकवाडा चौदा. आता ओंकार मेस्त्री चढाईसाठी, ओंकार मेस्त्री.
चालू सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर या दोन संघांमध्ये मात्र सामना सुरू झालाय. एक बलाढ्य आणि त्याही पेक्षा बलाढ्य असे दोन संघ आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर.
ऐसा गोली.
आणि इथे मात्र ज्याच्या खेळासाठी टाळ्या वाजल्या जातात असं नक्कीच आपण किरकिरे अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, एक बलदंड शरीर यष्टी धारण केलेला खेळाडू आहे. हेल्थ is wealth, आता शरीर ही आता मात्र विकी या ठिकाणी चढाईसाठी येतोय. अतिशय चलाख आणि अतिशय चपळ अशी चढाई आपण विकीची पाहिली. काही मागच्या काही एक दोन वर्षांमध्ये आपण पाहिलं होतं की अंतिम सामन्यापर्यंत या ठिकाणी मात्र ठरलेला हा संघ आहे पाटणेश्वर. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी बक्षीस सुद्धा आपल्या संघासाठी घेऊन गेलेला पाटणेश्वर संघ आहे. मग अशा ह्या दोन संघांमधील खेळ आहे तो मात्र एक विशेष खेळ. आणि वर्सेस मरीदेवी धेरण मैदान क्रमांक एक वर होईल, तर मैदान क्रमांक दोन वर टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान धेरण मैदान क्रमांक दोन वर होईल. याची देखील आपण नोंद घ्या. सोळा चौदा अजून देखील तिकडे बघा तशाच पद्धतीने स्कोर चालू आहे. फ्री असेल तर द्या प्लीज मेडिकल. अठरा पंधरा विराज लढाईसाठी मैदान क्रमांक दोन साठी आतापर्यंत जवळपास तीन गुणांची आघाडी आपण जय बजरंग रोहा संघाकडे पाहतोय. पुन्हा एकदा मैदान क्रमांक इकडे वळतोय. सुंदर, त्या ठिकाणी एक चांगली पकड आपण पाहिली आणि इकडे आम्हाला लहान मुलांचा आवाज येतोय. एक चांगला पाठिंबा रायवाडी संघासाठी मात्र मिळतोय. पुन्हा एकदा आपण किरकिरे ज्या वेळेला आपल्या संघाला गरज असते त्यावेळेला अपान मात्र या ठिकाणी अपार चढाया करतोय. रसिक मनाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याकडे बघण्यास भाग पाडणारा अपान खेळाडू आहे. अप्रतिम शरीरयष्टी आहे, अप्रतिम खेळ आहे, ताकदीचा खेळ आहे. मग एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, त्यावेळेला अपान हा अपानच आहे. गत्या गुण घेण्यामध्ये यशस्वी ठरतोय. मित्रांनो, हे सहजगत्या मिळत नसतं.
सर्वांना स्टेजवरच्या सर्वांना नम्र विनंती आहे, जे बाहेरचे आहेत त्यांनी कृपया प्लीज सहकार्य करा आणि स्टेजवरून खाली उतरा. प्लीज प्लीज, पूर्ण स्टेज वाकलेला आहे खालून, प्लीज सहकार्य करा. चला सहकार्य करा प्लीज. तुम्ही चढले तर सगळे चढतील, म्हणून बाकी काय ना, आम्ही प्रेमाने सांगतोय.
गर्दी गर्दीच तेवढी आहे, त्याच्यामुळे आपलाही नाईलाज होतोय, लक्षात घ्या. कारण समोर पण गर्दी आहे, मागे पण गर्दी आहे, पण स्टेज धोकादायक आहे.
प्लीज आमचं पण समजून घ्या, स्टेज मुळे तर त्याचं पण नुकसान आहे, आमचं पण नुकसान आहे, त्यामुळे प्लीज.
तिकडे मात्र काय घडलाय, मैदान क्रमांक दोन, वादळ खारी रोहा वर्सेस वादळ खारिकवाडा. इकडे मात्र क्या बात आहे, इकडे मात्र आपणला एक सुंदर पकड मात्र झालेली आहे. सांघिक शक्ती आहे शेवटी. आता तिकडे बघा, वन एट वन एट, अठरा अठरा, जय बजरंग रोहा अठरा, खारीकवाडा अठरा. खरा खेळ मात्र त्या ठिकाणी सुरू झालाय. जाधव चढाईसाठी येतोय, प्रशांत जाधव. डबल सेवन. गर्दी खूप मोठी या ठिकाणी झालेली आहे. जिल्ह्यातील भंग बोनस प्लस पॉइंट त्या ठिकाणी मिळवतोय. पुन्हा एकदा समाधान. तिकडे एकोणीस अठरा, रोहा एकोणीस, खारीकवाडा अठरा.
आणि पुन्हा एकदा एका चांगल्या पकडीचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण जय बजरंग रोहा संघाकडून पाहिलं आणि राकेश गायकवाड चढाईसाठी. प्रत्येक सामना हा टफ आहे, प्रत्येक सामना हा जबरदस्त आपल्या अंगावर शहाणे आपल्या अंगावर काटे निर्माण करणारा आहे शेवटच्या क्षणापर्यंत. सुंदर चढाया पाहतो या खेळाडूच्या माध्यमातून, कारण परंतु आता मात्र एक मोठी शक्ती समोर उभी राहिली आणि त्याच्यामुळे आता शक्य झालं. मैदान क्रमांक दोन वर मात्र काहीसं घडलंय. अख्खं मैदान त्या ठिकाणी गजबजलेलं मैदान एक वेगळ्या आवाजामध्ये वेगळ्या.